नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण ब्लाऊज कसं शिवलं आहे हे बघणार आहोत आणि याला शोल्डर कसं जोडलं हे पण बघायचं आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जसं रेडीमेड ब्लाऊजला शोल्डर बघतो तर ते कशा पद्धतीने जोडायचं असंच आपण जोडूया. तर मी तुम्हाला एक शोल्डर जोडलेलं दाखवते, तुम्ही फिनिशिंग बघा, खूप सुंदर आली. अगदी याचं शोल्डर जवळजवळ आपल्याला जी शोल्डर पट्टी आहे ती एक ते दीड इंचाची एवढीच आली पूर्ण झाल्याच्यानंतर. तर आता मी अगोदर पूर्ण अस्तर जोडून घेतलं जसं मी तुम्हाला दाखवते आणि त्याच्यानंतर मी दाब शिलाई पण दिली. इथपर्यंत आपण प्रोसेस करायचे आणि दाब शिलाई दिल्याच्या नंतर आपल्याला दोन्ही बाजू बाजूला करायच्यात. आता हा फ्रंट भाग होता, मी तुम्हाला जे दाखवते कारण याला पाठीमागच्या बाजूने हुक होते. याचा फुल व्हिडिओ मी अपलोड केलेलाच आहे. आता मी सुईच्या बाजूवर ठेवलं आहे, म्हणजे जे मी मेन फॅब्रिक आहे त्याच्यावर ठेवलं आहे आणि अस्तरची बाजू आपली वरती आली. आता जी अस्तरची बाजू वरती आली, आता समोर पण आपल्याला अस्तर दिसतंय, ते अस्तर आपल्याला याच्यावर पलटी करायचं आहे आणि नंतर आपल्याला एक शिलाई मारायची. आता जसं आपण शोल्डरला अंतर ठेवतो त्यानुसारच आपल्याला अंतर ठेवून शोल्डरला शिलाई मारायची. शिलाई मारताना डबल मारा आणि कमी वेळामध्ये तुम्ही ब्लाऊजला शोल्डरला फिनिशिंग द्या. खूप सुंदर आणि कमी वेळामध्ये तुम्ही पाहू शकतात का याला फिनिशिंग किती छान आली. तर बघू शकतात, तुम्ही कमेंट करा, जसं कमेंट करता त्यानुसार मला लक्षात येईल. तर बघा आपण सुईचं केल्याच्या नंतर याला फिनिशिंग कशी आली. तर आपण हा छोट्या मुलीचा ब्लाऊज शिवलेला प्रिन्सेसमध्ये, तर तुम्ही पाहू शकता याला फिनिशिंग किती सुंदर आली. तर बॅक साईड आपली याची हुक होते. मी याचा कटिंग व्हिडिओ पण ब्लाऊज फिनिशिंग ह्या चॅनलला अपलोड केला आहे आणि स्टिचिंग व्हिडिओ पण ब्लाऊज फिनिशिंग ह्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर आता याच्यानंतर आपण याला लेस लावू शकतो किंवा तुम्हाला अजून काय याला डिझाईन करायचे ते करू शकतात. आता मी शोल्डर जोडल्याच्या नंतर जरी थोडंफार खालीवर झालं तरी चालते. तर आपण याला पूर्ण शिलाई मारून घ्यायची. शिलाई पूर्ण म्हणजे कसं का आपण अगोदर टाचन पिन लावायची का त्याचा आकार व्यवस्थित आला पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं मोंढ्याचा आकार असू द्या. आणि मी याला स्लीव स्लीवलेस ब्लाऊज होता तर मग मी याला रेडीमेड पायपिंग लावलेली आहे. तर ती कशा पद्धतीने लावली ते पण जाऊन बघा. Blouse finish.